नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण दसऱ्याच्या शुभ अवसरवरती महिलांनी घ्यावयासाठी लागणारे सुंदर असे मराठी उखाणे बघणार आहोत. हे उखाणे अतिशय सोपे, आकर्षक व लेटेस्ट आहेत. तर चला मग सुरुवात करूयात. पहिला उखाणा आहे, मोत्यांची माळ त्यावर सोन्याचा साज, मोत्यांची माळ त्यावर सोन्याचा साज, रावांचे नाव घेते दसरा आहे आज. दुसरा उखाणा आहे, दसरा सण आहे मोठा, दसरा सण आहे मोठा, राव सोबत असताना, अहो राव सोबत असताना माझ्या आनंदाला नाही तोटा. तिसरा उखाणा आहे, हातात घातल्या हिरव्या बांगड्या, हातात घातल्या हिरव्या बांगड्या, गळ्यात घातली ठुशी, रावांचे नाव घेते, रावांचे नाव घेते दसऱ्याच्या दिवशी. चौथा उखाणा आहे, दसऱ्याच्या दिवशी दारावर बांधले तोरण, दसऱ्याच्या दिवशी दारावर बांधले तोरण, रावांचे नाव घ्यायला, अहो रावांचे नाव घ्यायला कशाला हवे कारण. पाचवा उखाणा आहे, सासरची मंडळी, सासरची मंडळी आहेत खूप हौशी, रावांचे नाव घेते, रावांचे नाव घेते दसऱ्याच्या दिवशी. सहावा उखाणा आहे, दसऱ्याला केले मी सोळा शृंगार, दसऱ्याला केले मी सोळा शृंगार, राव आहेत माझे प्रेमळ भरतार. सातवा उखाणा आहे, नेसली पैठणी साडी, नेसली पैठणी साडी, घालून सौभाग्याचा साज, राव चला सोनं वाटूया, राव चला सोनं वाटूया, दसरा आहे आज. आठवा उखाणा आहे, दसऱ्याचा हा उत्सव घेऊन आला, दसऱ्याचा हा उत्सव घेऊन आला सोन्याचं वरदान, मांगल्याच्या मुहूर्तावर करते, मांगल्याच्या मुहूर्तावर करते रावांसाठी प्रेमाचं दान. नववा उखाणा आहे, सोन्याचं पान घेऊन आला दसरा, अहो सोन्याचं पान घेऊन आला दसरा, रावांचा चेहरा असतो नेहमी हसरा. आणि शेवटचा म्हणजेच दहावा उखाणा आहे, आपट्याचे पान झेंडूचे फूल. अहो आपट्याचे पान झेंडूचे फूल, राव माझे खूप कूल. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला हे उखाणे आवडले असतील तर माझे चॅनल बालमित्र नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.